ज्याच्या पाठीशी साई त्याचा आयुष्य सफल होई, असाच प्रत्यय नुकताच श्री साईबाबा हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या प्रयत्नांनी साक्षात उतरवला आणि चक्क रुग्णांच्या डोक्यावरील गाठीचा डोंगर त्याची यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यास जीवनदान दिलं. अनिकेत भानुदास इंगळे, राहणार चत्तरी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील 21 वर्षीय तरुणाच्या डोक्यावर जन्मजात छोटी असलेली गाठ कालांतरानं वाढत जाऊन 4.9 किलो वजनाची झाली. डोक्यावर गाठीचा जणू डोंगरच झाला. ही गाठ इतकी मोठी होती की दुरूनही सहज दिसत होती. रुग्णाच्या सामाजिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर तीव्र परिणाम करत होती. अनेक वर्षांपासून या गाठीसह जगणाऱ्या रुग्णाची अवस्था पाहून त्यांच्या जीविताला धोका होण्याचा संभाव्य धोका पाहून कुठलेही डॉक्टर त्यांची शस्त्रक्रिया करण्यास तयार नव्हते. यातून माझी कशी सुटका होईल हाच एक प्रश्न रुग्णाला कायम सतावत होता. यासाठी त्यांनी अनेक नामांकित हॉस्पिटलचे उंबरठे झिजवले, परंतु गाठ डोक्याला असल्यानं जीवित्वाची जबाबदारी कुणी घेण्यास तयार नव्हतं. शेवटी कंटाळून त्यांनी साईबाबा हॉस्पिटल शिर्डी येथे धाव घेतली. येथे हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी त्यांची संपूर्ण तपासणी करून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा धाडसी निर्णय घेतला व रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी संभाव्य धोका पत्करून ही सहमती दर्शवली. दिनांक 25 जून रोजी ही जटिल शस्त्रक्रिया डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व भूलतज्ञ निहार जोशी त्यांच्या सर्जरी विभागाच्या टीमनं प्रयत्नांची पराकाष्ठा करून रुग्णाच्या जीवितवाला कोणताही धोका न होऊ देता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली 30 गुणिले 2.5 सेंटीमीटर आकाराची आणि तब्बल 4.9 किलो वजनाची भली मोठी संपूर्ण गाठ एकाच वेळी पूर्णपणे काढली. अशा प्रकाराची अवघड, गुंतागुंतीची आणि दुर्मिळ आजारावरची शस्त्रक्रिया श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये प्रथमच सर्व टीमच्या प्रयत्नानं यशस्वी पार पडली आहे, असे डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे यांनी यावेळी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर अजिंक्य बापूसाहेब पानगव्हाणे. मी गेल्या एका वर्षापासून शिर्डी सुपर हॉस्पिटल येथे सर्जन म्हणून कार्यरत आहे. येथे आपण विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया करत असतो. असंच एकदा OPDमध्ये 21 वर्षाचा एक तरुण जन्मतः डोक्यावर एक मोठी गाठ घेऊन आलेला होता. त्याला बऱ्यापैकी बाहेर डॉक्टरांनी नाही सांगितलेले होते आणि ऑपरेशन करण्याचे धाडस कोणी करत नव्हते. आम्ही भूलतज्ञांशी बोलून आणि आपल्या सर्जरी टीमशी बोलून हा शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय आपण घेतला. शस्त्रक्रिया 25 जून रोजी यशस्वीपणे पार पडली आहे. शस्त्रक्रिया अतिशय गुंतागुंतीची होती, पण ती साईबाबांच्या आशीर्वादाने व सर्जरी टीमच्या मदतीने खूप चांगली पार पडली आहे. सर्जरी टीममध्ये मी स्वतः सर्जन डॉक्टर अजिंक्य पानगव्हाणे व भूलतज्ञ डॉक्टर निहार जोशी होते. <clears throat> कोणाच तरी आयुष्यात आपण काहीतरी बदल करतोय आणि त्याच्या आयुष्याला नवीन कलाटणी मिळतेय, याहून चांगली गोष्ट एका डॉक्टरांना काही समाधानकारक असू शकत नाही. हीच शिकवण आपल्याला आईबाबांनी आणि साईबाबांनी दिलेली आहे.
पेशंटचं नाव अनिकेत इंगळे असून तो परतूर तालुक्यातला आहे आणि बऱ्याच ठिकाणी फिरून आला होता, म्हणजे जन्मतः गाठ घेऊन, जसं डोक्यावर डोकं असं दिसत होतं. बऱ्यापैकी त्याला असं झालं होतं की आता हे कोण काढेल आणि होईल की नाही असं झालं होतं. त्याच्यामुळे आता ज्यावेळेस ऑपरेशन झालं त्यानंतरचा फोटो आणि आत्ताचा फोटो, म्हणजे त्याचं जे चेहऱ्यावरचं हास्य होतं ते बघूनच एक समाधान मिळालं की आपण काहीतरी खूप चांगलं केलं कोणाच्या तरी आयुष्यामध्ये. असं पेशंट आल्यावर बघितलं त्यावेळेस एवढा मोठा गोळा काढायचा कसा हा तर पहिला आव्हान होता. त्याचं ब्रेनशी कनेक्शन आहे की नाही, त्यानंतर कुठे कुठे चिटकलेलं असेल आजूबाजूला आणि ते बंद कसं करायचं काढल्यावर, एवढं सगळे आव्हान असताना आम्ही सगळे डॉक्टर्स, भूलतज्ञ एकत्र बसलो आणि त्यानंतर डिसिजन घेतला की आपण काय काय करू शकतो याच्यात आणि याला कसं काढू शकतो. बऱ्यापैकी धाडसी निर्णय असल्यामुळे सगळ्यांचे सोबत मिळाल्यामुळे आपण ऑपरेशन थिएटरमध्ये रक्तस्राव पण कमीत कमी झाला आणि गाठ पण पूर्ण काढून झाली ती, म्हणजे गाठीचा काही अंश पण आत राहिलेला नाहीये आणि पूर्णपणे ऑपरेशन सक्सेसफुल झालं. ऑपरेशन हे पूर्णपणे फ्री झालेलं असून यामध्ये साईबाबा सुपर हॉस्पिटलचं सोशल वर्कर टीमचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी खूप महत्व, म्हणजे त्यांनी खूप एफर्ट्स घेतले ही गोष्ट करून आणण्यासाठी, की ज्यावेळेस पेशंट इकडे फिरतो आणि बाहेर खूप खूप लाख लाख रुपये खर्च सांगितला जातो, अशा परिस्थितीत असताना बाबांची सेवा असं म्हणून किंवा बाबांवर विश्वास म्हणून ज्यावेळेस पेशंट आपल्याकडे येतोय आणि त्याचं सगळं फ्री होत आहे, असं याहून मोठी गोष्ट काही असू शकत नाही. तरीही मी सर्वांचे शिर्डी सुपर हॉस्पिटलचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत गोरक्ष गाडीलकर सर, वैद्यकीय अधिकारी लेफ्टनंट कर्नल शैलेश ओक सर, उपवैद्यकीय अधिकारी Pritam Vadgave sir, social worker madam Nagpure madam, Gadekar madam व सर्जरी ओटीची टीम आलिया पठाण सिस्टर आहेत आमच्यासोबत, रंजना शिंदे सिस्टर आहेत व बाकी सर्व सर्जरीची टीम, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो व मला हे ऑपरेशन करायला संधी दिली व रुग्णांची सेवा करायला संधी दिली यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.